नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि मी बोलणार आहे त्या विषयाचं शीर्षक आहे एक्झिट पोल आणि कांदे पोहे. आपल्याला विश्वास वाटणार नाही, एक्झिट पोल सगळेच्या सगळे फेल गेलेले आहेत. आपल्याला विश्वास वाटणार नाही. मी काल म्हणजे आज पहाटे रात्री दीड वाजता झोपताना माझ्या एका मित्राला आणि दोघा तिघांना मेसेजेस केले होते की एकशे नव्वद किंवा त्यापेक्षा अधिक आमदार महायुतीचे निवडून येतील आणि म्हणून मी हे शीर्षक दिलंय, एक्झिट पोल आणि कांदे पोहे. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही कोण एवढे शहाणे लागून गेला, तर खरोखर मला ह्याच्यामध्ये म्हणजे धाकधूक वाटत होती किंवा परंतु मला मनातून जाणवत होतं की हे असंच होणार, कारण मी पेशानं डॉक्टर आहे. मी ग्रामीण भागामध्ये तसंच शहरी भागामध्ये, पुण्यासारख्या भागामध्ये मी प्रॅक्टिस करतो. समाजाशी माझं काय direct one to one patient म्हणून येतात, नातेवाईक असतात त्यांचे बरोबर, तर वन टू वन अर्थात राजकारण हा माझा विषय नाहीये. मी इनफॅक्ट मी कुठल्याही पक्षाचा साधा प्राथमिक सदस्य सुद्धा नाहीये, त्यामुळे कृपया गैरसमज करून घेऊ नका. मला जे जे माझ्या आवडीचे विषय आहेत त्यापैकी हा एक आहे, म्हणून मी या विषयावर माझं मत मांडतोय आणि सर्वसामान्य मतदारांना काय वाटतं हे राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचावं या दृष्टीनं मी हे मत मांडतोय. माझा वेळ जात नाहीये म्हणून हा विषय नाहीये, माझ्या मागे भरपूर कामं असतात. खरं तर मी ऍक्च्युली मी माझ्या काल संध्याकाळी माझा एक मित्र आहे पुण्यातला, त्याच्याबरोबर चहा घ्यायला असंच आम्ही एका याच्यामध्ये टपरीवर उभे होतो आणि तिथे चहा घेताना मी त्याला सांगत होतो की मला तर क्लीन स्वीप वाटते याच्यामध्ये, हा उद्याचा जो निकाल आहे ना, मला स्वतःला म्हटलं क्लीन स्वीप वाटते, कदाचित दोनशेच्याही पुढे फार बर्बाद करून टाकेल की काय महायुती असं मला वाटतंय. हे माझं मत होतं. आणि मित्रानं त्याचा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास असल्यामुळे आणि इतरही त्याचे जे ज्योतिषशास्त्राचे जे काही मित्र आहेत तर त्यांनी सांगितलं होतं की महायुती सत्तेवर येईल आणि किमान कम्फर्टेबल मेजॉरिटी म्हणजे एकशे साठ पासष्ट पर्यंत त्यांना आरामात जागा मिळतील. पण मी त्याला म्हणत होतो की मला तर अगदी क्लीन स्वीप वाटतो एकदम.
तर मग विषय असा निघाला की हा क्लीन स्वीप का वाटतो, किंवा मी आता आपल्या समोर जे विवेचन करणार आहे हा क्लीन स्वीप मला वाटत होता. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तो कालचा मी जो रात्री पहाटे जो मेसेज पाठवलेला आहे, म्हटलं ठीक आहे चला, मला जरी दोनशेच्या पुढे वाटत असलं तरी सुद्धा आपण पाठवताना खरं ओव्हर एस्टिमेटेड किंवा थोडंसं अतिशयोक्तीपूर्ण होईल म्हणून एकशे नव्वद आणि त्यापेक्षा जास्त असं मी त्याच्यात लिहिलेलं आहे. मी तुम्हाला तो स्क्रीनशॉट या व्हिडिओमध्ये मी तो जोडून दाखवणार आहे. आ, मित्रांनो, मी याचं शीर्षक जे दिलेलं आहे ना, एक्झिट पोल आणि कांदे पोहे, एक्झिट पोल मध्ये नेमकं काय झालेलं आहे बघा. एक्झिट पोल निवडणूक ज्या दिवशी मतदान संपलं वीस तारखेला, इमिजिएट सहा वाजता एक्झिट पोल सुरू झाले. ते एक्झिट पोल जे होते त्यावेळेस मतदान संपलेलं नव्हतं. एक्झिट पोलचं रेकॉर्डिंग करावं लागतं, सगळंच काही लाईव्ह नसतं, एक्झिट पोलचं काही रेकॉर्डिंग केलेलं असतं. आणि सगळ्यात महत्वाचं, कांदे पोहे मी का म्हणतोय, तर जो सॅम्पल्स त्यांनी जे गोळा केलेले असतात, आता काही काही जोक्स आपल्या व्हॉट्सअपवर फिरतात की अमुक एक माणूस जर सापडला नाही तर मी पण कधीच एक्झिट पोलचा प्रश्नोत्तर ज्याला विचारली आहेत असा माणूस मी सुद्धा आयुष्यात बघितलेला नाही, या स्वरूपाचे काही व्हॉट्सअपवर जोक्स आपण पाहिले असतील, मी सुद्धा वाचलेले आहेत असे जोक्स. तर एक्झिट पोलचा माणूस आणि जसं घुबड किंवा असा पक्षी जो दिसत नाही शक्यतो, अशा स्वरूपाचे ते विनोद सगळे आहेत. तर तो विनोदच झाला एक्झिट पोलचा. त्याचं कारण असं आहे की त्यांचं जे सॅम्पल किंवा जे त्याचे जे सांख्यिकी तज्ज्ञ जे असतात, हे जो सॅम्पल डेटा आणि एकच प्रश्नावली असते, मग ती एक काही दहा प्रश्न कॉमन प्रश्न असतील, तर ते वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जायचं आणि तिथल्या मतदारांना ते सेमच दहा प्रश्न विचारायचे की मग तुमचं प्राधान्य कशाला आहे, तुमचं शेती या विषयाला किती प्राधान्य तुम्ही देता, तुम्ही बेरोजगारी या विषयाला किती प्राधान्य देता, जे आपल्या क्रमामधले जे प्रश्न जे आहेत किंवा आपल्या जीवनाशी निगडीत ज्या गोष्टी आहेत, तुम्ही महागाईला किती महत्व देता, त्यांची स्टॅटिस्टिक्स गोळा करण्यासाठी हे योग्य मुद्दे आहेत. तुम्ही बेरोजगारीला किती महत्व देता, तुम्ही शेतीमालाच्या भावाला किती महत्व देता, तुम्ही महागाईला किती महत्व देता, तुम्ही गॅस सिलेंडरला किती महत्व देता, तुमच्यावर आत्ताच दोन महिन्यापूर्वी समजा लाडकी बहीण योजना, तुम्ही लाडकी बहीण योजनेला किती महत्व देता, अशा प्रकारची त्यांची जी उतरंड असते प्रश्नांची, ते पुढे प्रश्नाचं उत्तर ते घेतात आणि जातात. आता मग शेतकऱ्याचा डेटा एवढा मोठा असतो की शेतीमालाला भाव नाही, तिथे मतदान फेल जाणार किंवा सांगता येत नाही, किंवा बेरोजगारी, बेरोजगारी आहे, मी मागेही व्हिडिओ केलेला आहे की बेरोजगारी कुठलंही सरकार आलं तरी बेरोजगारी ही संपवू शकत नाही. त्याचं कारण असं आहे, म्हटलं तर बेरोजगारी आहे, म्हटलं तर माझ्यासारखे युट्यूबर सुद्धा आहेत की मला मॉनिटायझेशन झालेलं नाही युट्यूबला, परंतु युट्यूबवर व्हिडिओ टाकून किंवा साधे इंस्टाग्रामवर रील्स बनवून आणि युट्यूबवर रील्स बनवून कित्येकांचं अर्थार्जन होत आहे. ज्यांना गाता येते ते गाणी म्हणतायत, ज्यांना नाचता येते ते नाचून दाखवतायत, ज्यांना अभिनय करता येतो ते अभिनय करून इंस्टाग्रामवर आणि युट्यूबवर पैसे मिळवतात, ज्यांना विनोद जमतोय ते विनोदी काहीतरी स्क्रिप्ट तयार करतात आणि ते स्क्रिप्ट दाखवून त्याच्यातून त्यांना फेसबुक, व्हॉट्सॲप आणि ह्या माध्यमातून त्यांना युट्यूब, इंस्टाग्राम याच्यावरून त्यांना अर्थार्जन होत आहे. त्यामुळे बेरोजगारी ही न संपणारा विषय आहे. कारण काय होतं की बेरोजगाराला असं वाटतं की मी जांभळाच्या झाडाखाली झोपलोय आणि नाही का मी आ करून जांभळ माझ्या तोंडात पडलं पाहिजे अशी त्याची अपेक्षा असते. त्यामुळे ती बेरोजगाराची समस्या जी आहे अशीच असते. तर त्यामुळे ह्या उतरंडीप्रमाणे जे त्यांनी प्रश्न विचारलेले असतील त्याच्यामध्ये मॅक्झिमम जे जीवनावश्यक किंवा तुमच्या माझ्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनाशी निगडीत ज्या समस्या आहेत, मग ती पाण्याची समस्या असेल, बेरोजगारी, महागाई, डाळींचे भाव, तेलाचे भाव किंवा शेतीमालाला भाव, कांद्याचा भाव, धानचा भाव, कपासचा भाव, हे मुद्दे घेऊन त्याचे सर्व्हे केले जातात. आणि मग त्या सर्व्हेचं जे स्टॅटिस्टिक्स असेल तर त्याच्यामध्ये सॅम्पल म्हणजे एखाद्या मतदारसंघामध्ये सर्वसाधारणतः चार लाख मतदारांचं जर मतदान त्या ठिकाणी असेल एखाद्या विधानसभेचं, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वीस लोकांचं म्हणणं जर घेऊन आला आणि त्याची चाळण करून तुम्ही एक्झिट पोल तयार केला असेल तर तो एक्झिट पोल अशा प्रकारे तोंडावर आपटू शकतो की जो आत्ता झालेला आहे. आणि हे लोकसभेला पण हेच झालेलं आहे, विधानसभेला त्याचा प्रत्यय आपण घेतोय. आणि सगळ्या सगळ्या एक्झिट पोलनं सर्वसाधारणतः एक दोन तर एक्झिट पोल असे होते की दोन एक्झिट पोल असे होते की ज्यांनी सांगितलं की महाआघाडी विजयी विजयाच्या दिशेनं आहे आणि महाआघाडी एकशे पासष्ट पर्यंत त्यांचे टॅली जाते. त्याच्यामुळे तर संजय राऊत भडकले ना एकदम की पटोलेंनाच जाऊन दिल्लीवरून राहुल गांधींनी मुख्यमंत्री जाहीर करावं, एवढी तयारी होती त्यांची कालपर्यंत, सकाळपर्यंत होती इनफॅक्ट मतदान मतमोजणी प्रक्रिया चालू होईपर्यंत. काल तर शंभर टक्के होती, त्याच्या बातम्या पण होत्या. मग ते चिडले, राऊत साहेब चिडले, राऊतांचा पारा चढला, राऊतांचा पारा वाढला. आणि काय झालं आज राऊतांचं? आज ते ईव्हीएमच्या नावानं ओरडतायत. त्यांचे जनाब उद्धवजी पण ते तर मान्यच करायला तयार नाहीयेत की हे या प्रकारे हा निर्णय लागलेला आहे. त्याचं कारण असं आहे की कांदे पोहे एक्झिट पोल ज्यावेळेस झाले त्या एक्झिट पोल काही एका दिवसात होत नाहीत, मग त्याची प्रक्रिया चालू असते. गेले लोकसभेची निवडणूक पार पडली की मग पुढे पाच महिने मिळाले, मग आपली निवडणूक प्रक्रिया, त्याचं आचारसंहिता जाहीर होणं, मग दिवाळीचा कालावधी, त्याच्या अगोदर आचारसंहिता जाहीर झाली, त्याच्या अगोदरपासून गेले दोन महिने ते काम करतायत. आणि मग साधारणतः मागच्या एक आठवड्याभरापर्यंत जे चॅनलपर्यंत ते मटेरियल पोहोचवलेलं असेल त्याचं रूपांतर म्हणजे सेम प्रश्नावली दोन महिने अगोदर विचारायची, प्रचार साधारणतः सुरू झाल्यानंतर एकदा विचारायची, परत प्रचार मध्यापर्यंत आल्यानंतर एकदा विचारायची, मग मोदी शहा यांच्या सभा झाल्यानंतर, योगींच्या सभा झाल्यानंतर काही प्रश्नावली विचारायची आणि त्या प्रश्नावलीच्या आधारावर ते एक्झिट पोल द्यायचे. पण या एक्झिट पोलचे <clears throat> आयदर त्याची प्रश्नावली चुकलेली आहे, म्हणजे त्या आपल्या रोजच्या जीवनातल्याच गोष्टी आहेत, परंतु मतदान त्याच्यावरच होईल हे गृहीत तुम्ही का धरलं, हा महत्वाचा प्रश्न आहे. बटेंगे तो कटेंगे याच्यावर का नाही तुम्ही विचारलं गेलं, किंवा एक है तो सेफ है वर तुम्ही विचारलंच नाही. प्रश्न तिथे तुम्ही तुम्ही महागाईवर विचारलं, तुम्ही बेरोजगारीवर प्रश्न विचारले असतील, तुम्ही शेतीमालाला योग्य भाव मिळत नाहीये त्याच्यावर प्रश्न विचारले, ऊसाला योग्य दर नाहीये, धान आणि कापसाला योग्य दर नाहीये, तुम्ही फक्त त्याच्यावर मतदान कसं होईल याचे निर्णय लोकांना विचारले आणि तेही फार छोट्या सॅम्पलवर विचारले, फार छोट्या सॅम्पलवर विचारले. मी ही मतदान म्हणजे हा एक्झिट पोल माझा कसा मी काढला तो मी तुम्हाला सांगतो, मी कुठेही न जाता मी एक्झिट पोल कसा घेतला होता हेही तुम्हाला सांगतो. तर ह्याच्यामध्ये नेमकं काय झालं की दोन महिन्यापासून ज्यावेळेस सर्व्हे सुरू झाला ना त्यावेळेस कांदे पोहे तयार करण्याची प्रक्रिया जरा डोळ्यासमोर आणा. कांदे पोह्यासाठी त्यांनी कढई ठेवलेली बघितली, म्हणजे एक्झिट पोलवाल्यांनी कढई गॅसवर ठेवलेली बघितली. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये तेल ओतताना बघितलं दोन महिन्यापूर्वी किंवा एक महिन्यापूर्वी. दोन महिन्यापूर्वी त्यांनी कोथिंबीर बाजारातून आणताना बघितली, त्यांना वाटलं आता कांदे पोहे तयार होणार त्या घरात. दोन महिन्यापूर्वी त्यांनी किराणा मालाच्या दुकानात पोहे खरेदी करताना बघितलं, त्याच्यावरून त्यांनी अंदाज केला की यांच्याकडे पोहे तयार होणार आहेत. दोन महिन्यापूर्वी त्यांनी तेलाचं पाकिट, एखादं एक लिटरचं पाकिट खरेदी करताना बघितलं. दोन महिन्यापूर्वी त्यांनी मोहरी खरेदी करताना बघितलं. दोन महिन्यापूर्वी त्यांनी एक नारळ खरेदी करताना बघितलं. पण पुढे त्यांनी बघितलेलं नाहीये. त्यांनी कुठपर्यंत बघितलं तेही मी तुम्हाला सांगतो. त्यांनी बघितलं त्याच्यानंतर एक महिन्याला, एक प्रक्रियेमध्ये एक महिन्यापूर्वी त्यांनी बघितलं असेल तर त्यावेळेस बाबा कांदा चिरतायत बरं का. मग कांदा अनेक गोष्टीसाठी, कांदा रोजच्या स्वयंपाकासाठी चिरला जातो, कांदा भजी करण्यासाठी पण चिरला जातो, कांदा सगळ्या प्रकारच्या भाज्या करण्यासाठी, पावभाजीसाठी सुद्धा कांदा चिरला जातो. पोह्याचं काय?
त्यांनी बघितलं कोथिंबीर चिरलेली आहे म्हणजे पोहे होणारच आहेत, नक्की होणार आहेत. त्यांनी खोबरं खिसताना खवताना बघितलं, खोबरं खवताना बघितलं की त्यांना वाटलं मग खोबरं खवलेल्या खोबऱ्याची बर्फी पण तयार केली जाते. पण त्यांनी पोह्याची प्रक्रियेपर्यंत ते पोहोचले नाही. त्यांनी कढई ठेवलेली बघितली गॅसवर, त्यांनी तेल टाकलेलं बघितलं. ते तेल अनेक पदार्थांसाठी, आपल्या सगळ्याच स्वयंपाकासाठी तेल लागतं, ते पोह्यांसाठीच लागतं हे त्यांनी बघितलेलं नाहीये. त्यांनी कारण काय आहे ना, पोहे भिजवलेले जरी असले तरी त्या भिजवलेल्या पोह्याचा वास येत नाही. मित्रांनो लक्षात घ्या, भिजवलेल्या पोह्यांचा वास येत नाही. पोह्याची खात्री केव्हा होते त्यावेळेला त्यांनी पोहे बघितलेले नाहीयेत, त्यामुळे एक्झिट पोल चुकले. ते तेल गरम होतं त्यावेळेस ती गृहिणी तेल तापलंय का ते कसं बघते, तर त्याच्यामध्ये एक मोहरीचा दाणा टाकून बघते. तर तो जर तळाला गेला आणि थोडा वेळ चुर्र करून वर आला तर तो इकडं तिकडं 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 असा फिरतो, म्हणजे हा फिरणारा मतदार आहे. जेव्हा की तेल नुकतंच कढईत टाकलं होतं आणि तापायला सुरुवात झाली होती, म्हणजे प्रचाराला सुरुवात झाली होती, तर त्यावेळेस तो मतदार तो असा इकडे तिकडे चुर्र करत फिरला. त्याच्यावरून त्यांनी अंदाज बांधला की हा बहुतेक आघाडीकडे जाईल, हा सांगता येत नाही, हा महाविकास आघाडीकडे, हा बहुजन पार्टीकडे जाईल, हा युतीकडे पण जाऊ शकतो, कारण तो मोहरीचा दाणा तेल प्रॉपर तापलेलं नसल्यामुळे तो फिरतो चुर्र करत. तसा त्यावेळेस त्यांनी बघितला आणि तो एक्झिट पोलमध्ये रूपांतरित केला. त्यांना प्रक्रियाच कळली नाही. साधारणतः पोह्याची खात्री केव्हा होते? पोह्याची खात्री ज्यावेळेस तेल पूर्ण उकळलं जातं, त्याच्यात मोहरी पडते, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे कढीपत्ता पडतो, त्याचा वास ज्यावेळेस दरवळतो ना त्यावेळेस खात्री होते की यस, हे पोह्याचाच वास आहे. आणि हा वास एक्झिट पोलवाल्यांना घेता आला नाही. त्याचं कारण हा वास मतदान संपल्यानंतर मधल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये, चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये हा वास आलेला आहे. हा वास मला आला होता. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. आमच्याकडे विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची रणधुमाळी मोदीजींनी बटेंगे तो योगी आदित्यनाथ यांनी बटोगे तो कटोगे आणि एक है तो सेफ है हा जो नारा दिलेला होता मोदीजींनी, याच्यावर काय चर्वण समाजामध्ये होतंय हे चर्वण शेवटच्या दोन दिवसात झालेलं आहे.
आणि हे ओळखता नाही आलं, त्यामुळे सगळे चॅनल उघडून बघा, त्यामुळे प्रत्येक जण सांगते पैशाचा वारेमाप वापर झाला, पैशाचा वापर झाला. मग काय तो सगळा पैसा काय बीजेपीनंच आणून दिला की काय? असं काही नाहीये. सगळ्याच उमेदवारांनी पैशाचा वापर खूप, आचारसंहिता जाहीर होण्याच्या अगोदरपासून पैशाचा वारेमाप वापर होतोय. जे संभाव्य उमेदवार होते त्यांनी महिलांचे ते पैठणीचे काय शो असतो तो, त्यांचं त्यांच्या ट्रिप्स नेल्या होत्या, ज्येष्ठ नागरिकांना कुठं देवदर्शनासाठी नेलं होतं. हे हे खर्च चालू होते गेले दोन तीन महिने. त्यामुळे पैशाचा वापर, आणि काहींना तर एबी फॉर्म सुद्धा मिळालेला नाहीये. काहींनी फॉर्म अपक्ष भरला, तो मागं घ्यायला लावला, ते काय त्यांनी दीड दोन करोड रुपये खर्च केले असणार ते सगळे वाया गेलेला आहे तो खर्च. असे कित्येक उमेदवार आहेत, कित्येक संभाव्य नेते होते की ज्यांचा खर्च वाया गेला, ते निवडणुकीच्या प्रक्रियेतच नव्हते तरी त्यांचा खर्च वाया गेला. पण ही फोडणी पैशाची नाहीये. ही फोडणी जी बसली ही बटोगे तो कटोगे आणि एक है तो सेफ है, हा कडीपत्ता टाकला गेला दोन दिवस अगोदर आणि तो फार मोठ्या प्रमाणात टाकला गेला. त्याची व्यूहरचना, मी त्या व्यूहरचनेचे सगळे गुपित सांगणार नाहीये, परंतु मला बऱ्यापैकी माहिती आहे, पण मी ती सांगत नाही. त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं की बरोबर अशी यंत्रणा केली होती भारतीय जनता पार्टीने, कारण याच्याकडे मॅन पॉवर प्रचंड आहे. त्यांनी सगळ्या भागातले, आपल्या महाराष्ट्राच्या आजूबाजूचे कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश, गुजरात सगळीकडचे आमदार त्या त्या भागात पाठवले होते. जिथे त्यांचा बहुल समाज असेल, कन्नड बहुल जे सीमावर्ती भाग असेल तिथे तिथे ते आमदार जे कन्नड बोलू शकतात आणि तिथल्या कन्नड मंडळींना बोलतं करू शकतात, किंवा हिंदी भाषिकांच्या टप्प्यामध्ये प्रदेशामध्ये हिंदी भाषिक उत्तर प्रदेशची जिथे लोकसंख्या जास्त असेल तिथे उत्तर प्रदेशीय असे आमदार त्या त्या ठिकाणी आले. आणि हे गेले दोन दिवस अगोदर, अठ्ठेचाळीस तास अगोदर इतका प्रचार त्यांनी घुमवला, कारण जे जे फतवे ज्या प्रकारे निघाले आणि नाना पटोलेंनी जे एक पत्र दाखवलं ना हातात घेऊन, एकोणीस कलमी कार्यक्रम जो नाना पटोलेंनी दाखवला आणि ज्याच्यावर कडेला स्वाक्षरी पण केलेली आहे, त्यांनी नंतर तो खुलासा केला हे पत्र खोटं आहे खरं आहे, त्याच्यावर अनेक वादविवाद झाले, पण तो मेसेज पसरूच शकला नाही. हा एक फार उत्तम धडा या सगळ्या बड्या बड्या नेत्यांनी घ्यायला पाहिजे की असं कुठल्या धर्ममार्तंडांचं पत्र, त्यांच्या मागण्या ह्या अशा जाहीरपणे समाजाला दाखवल्या त्यांनी, त्यांच्याबरोबरचे फोटो दाखवले आणि त्याच्यामुळे समस्त हिंदू समाजाला एक धर्मसंकट वाटायला लागलं. म्हणून तर ते देवेंद्र फडणवीस धर्मयुद्ध या शब्दावर अडून बसले.
ते त्याच्यावर अडून बसलेत. हेमंत रासणे जो उमेदवार आहे आमचा कसबा मतदारसंघामध्ये पुण्यामध्ये निवडून आलेला, अगदी तरुण आहे आणि अगदी मागच्या पोटनिवडणुकीमध्ये हेमंत रासने हा पराभूत उमेदवार आहे आमदार, धंगेकरांकडून, रवींद्र धंगेकरांकडून पराभूत झालेला उमेदवार, पुन्हा त्याच्यावर विश्वास दाखवला आणि देवेंद्र फडणवीसांनी स्टेजवरून सांगितलं की माझ्या हेमंतला तुम्ही पाठवा. आणि त्यावेळेस लाव रे तो व्हिडिओ हा कार्यक्रम देवेंद्रजींनी केला. प्रचाराच्या अगदी शेवटाला ती निवडणूक आली होती आणि देवेंद्र फडणवीसांनी त्यांचं एक भारतीय जनता पार्टीचं जे एक प्रशिक्षण शिबिर, त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी जे एक प्रशिक्षण शिबिर झालं होतं, त्यावेळेस काहीतरी एक हिंदूंना जागृत करणारं एक गीत जे होतं, त्यांनी असा मोबाईल हातात पकडलेला आहे, जागो रे हिंदू जागो रे, काय ते जे गीत आहे ना, त्यांनी एक भगवी टोपी घातली आणि त्यांचं नेहमीचं जॅकेट आणि निळा शर्ट, ते डार्क कलरचं जॅकेट आणि भारतीय जनता पार्टीचा तो स्कार्फ गळ्यामध्ये आहे, भगवा स्कार्फ, आणि त्यांनी जे ते गीत म्हटलेलं आहे त्या गीतानं ही क्रांती केली. ते गीत एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं, ज्या पद्धतीने त्यांनी लाव रे तो व्हिडिओ आणि ते त्यांनी दाखवलं की बघा हे असे फतवे निघालेले आहेत आपल्या विरोधात, आपण काय करणार आहात, आता तरी जाग व्हा, हा खुलेआम प्रचार देवेंद्रजींनी केला आणि त्याला समस्त हिंदू धर्ममार्तंडांनी प्रचंड पाठिंबा दिला. तो शेवटच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये दिलेला आहे. त्यांच्या सगळ्या प्रवचनकारांच्या, कीर्तनकारांच्या व्हिडिओ क्लिप्स, अगदी मराठी बोलणारी माणसं तो आमची ही प्रवचनकार आणि कीर्तनकार, जिथं जिथं महाराष्ट्रामध्ये त्यांचे त्यांचे जो काही शिष्य समाज असेल सगळ्यांसाठी त्यांनी, खरं तर ती योग्य सूचना होती, पण सगळ्यांसाठी त्यांनी ते व्हायरल करून टाकलं, इतकं व्हायरल केलं. आणि ते जे आमदार इतर प्रदेशातले जे होते, महाराष्ट्र सोडून महाराष्ट्र इतर जे आमदार होते, त्यांनी बोटोगे तो कटोगे आणि एक है तो सेफ है ही जी यंत्रणा त्यांच्या बरोबर त्यांनी, म्हणजे बघा जिथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा उमेदवार उभा आहे तरी सुद्धा तिथे बॅकिंगला प्रत्येक ठिकाणी ह्या टीम उभ्या केल्या होत्या. म्हणून तर हा एक जिनसी प्रचार आणि त्याचा परिणाम आपल्याला जो दिसतोय ना महायुतीमध्ये, ही रिस्क भाजपानं आणि मोदीजींनी घेतलेली नाही. भले तो महायुतीमधला तो शिवसेना एकनाथ शिंदे गटाचा उमेदवार असू द्यात किंवा अजितदादा पवारांच्या गटाचा असू द्यात, आपली भाजपाची टीम तिथं कार्यरत राहिली पाहिजे म्हणून आमदार लेव्हलचा माणूस तिथं दिला आणि त्याच्या बरोबर ती टीम दिली आणि घर टू घर. आणि सगळ्यात महत्वाचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, संघानं जी सिस्टीम त्या शेवटच्या दोन दिवसात राबवलेली आहे ती आश्चर्यचकित करणारी आहे.
शेवटच्या शेवटच्या टप्प्यामध्ये, शेवटच्या दोन दिवसामध्ये अक्षरशः पंजाला मत म्हणजे पाकिस्तानला मत, ग्रामीण भागामध्ये अशिक्षित माणसांना एकतर त्यांना हा विषय समजत होता की असे फतवे निघतायत आणि असं आपल्यावर संकट आहे, धर्मसंकट आहे वगैरे वगैरे, आपल्या धर्मावरच संकट आहे. त्यामुळे लोक कापसाचं, धानचं बाजारभाव मिळत नाहीये, कांद्याला भाव नाहीये, सगळ्या गोष्टीचा विसर पडला किंवा ते विषय मागं पडले. त्याचं कारण असं झालं, त्यांना सांगितलं गेलं बघा बांगलादेशमध्ये काय झालं, बघा इस्रायलचं काय करून ठेवलंय, इस्रायलचं खोड काढली म्हणून पॅलेस्टाईन गाझापट्टीचं काय झालं, बघा युक्रेन आणि युक्रेनचे काय हाल झालेले आहेत, बघा जर्मनी, फ्रान्स आणि इंग्लंडमध्ये आता सध्या काय घडतंय, कसा तो इंग्लिश माणूस, ब्रिटिश माणूस त्रस्त झालेला आहे. बघा, हे जर संकट आता थोपवायचं असेल तर ही आपली, आपला धर्म जर टिकवायचा असेल तर ही आपली जबाबदारी आहे. म्हणून शेवटच्या अठ्ठेचाळीस तासात ज्या काळात फोडणी दिली त्या काळात एक्झिट पोल वाले आलेले नाहीत. त्यामुळे ही, ही आकडेवारी आपल्याला दोनशे छत्तीस पर्यंत गेलेली दिसते. ती फोडणीचा वास मला आला होता, कारण मी सर्वसामान्य लोकांमध्ये, सर्वसामान्य मतदारांमध्ये, कारण माझा बाय प्रोफेशन मी डॉक्टर असल्यामुळे ऑब्व्हियसली लोक काय बोलतात, शेतकरी लोक काय बोलतात, मी सासवड सारख्या ग्रामीण भागामध्ये राहतो किंवा माझ्याकडे सगळीकडून बारामती असेल, इंदापूर, अकलूज, मुंबई, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, आता काँग्रेसचा गड मानला गेलेला पश्चिम महाराष्ट्रातला कोल्हापूर आज एकही महाआघाडीचा उमेदवार तिथं शिल्लक राहिला नाही. याचं कारण ज्यावेळेस त्यांच्या स्वाभिमानाला आणि कुठेतरी अस्मितेला आणि कुठेतरी अस्तित्वाला चॅलेंज केलं गेलं, अस्तित्वाला चॅलेंज केलं गेलं, ती अस्तित्वाची लढाई जिंकण्यासाठी जी फोडणी शेवटच्या दोन दिवसामध्ये दिली गेली, तिथे तुम्हाला सांगतो पैसा सुद्धा कुठल्याही प्रकारे कामाला येणार नाही. दारू आणि मटण आणि बियर आणि पार्ट्या आणि हे हे सगळ्या गोष्टी तुच्छ आहेत त्याच्या पुढे. मराठी माणसाच्या अस्तित्वावर प्रश्न उभा केला गेला आणि ते नॅरेटिव्ह हे सस्टेनेबल नॅरेटिव्ह राहिलं आणि त्याचा परिणाम म्हणून आपण जो हा निकाल बघतोय, दोनशे छत्तीस उमेदवार जे निवडून आलेले आहेत, आमदार जे निवडून आलेले आहेत, कारण त्यांना देवेंद्र फडणवीस पुरून उरले, त्यांनी धर्मयुद्ध आहे, आपल्या धर्मावर संकट आलेलं आहे हे दाखवून दिलं आणि ते स्पष्ट दिसत होतं. ते देवेंद्र फडणवीसांनी सांगण्याची गरज नव्हती, ते दिसतही होतं. समाज माध्यमांमधून, सोशल मीडियामधून पटोलेंचे ते फोटो सगळीकडे व्हायरल होत होते. आणि जनाब उद्धवजींचे सुद्धा कुठे गाडीतून उतरताना त्यांना हार तुऱ्याचे जे फोटो व्हायरल होत होते आणि ज्या घोषणा व्हायरल होत होत्या ते सगळी लोक बघत होती.
आणि त्याचा परिणाम जो आहे ते दोनशे छत्तीस आमदार निवडून आले. त्या फोडणीचा वास घेण्या अगोदर एक्झिट पोल जे तयार झाले त्याच्यामुळे सगळी गल्लत झाली. त्यामुळे कोणीही मागच्या लोकसभेचा अनुभव लक्षात घेता कोणीही एकशे साठ पासष्टच्या पुढे युतीला जागा द्यायला तयार नव्हतं. त्याच्यानंतर रिवाइज्ड एक्झिट पोल त्यांनी गेल्या दोन दिवसामध्ये पुन्हा काही जे नवीन त्यांनी रिफ्रेश केले की आम्ही तो अगोदरचा एक्झिट पोल मागं घेतो आणि नवीन एक्झिट पोल मांडतो. त्याच्यामध्ये फक्त एकच I think matrix कुठली तरी संस्था आहे, त्यांनी एकशे पंच्याहत्तर ते दोनशे पर्यंत आघाडी महायुती जाईल असं सांगितलेलं होतं, पण दोनशे छत्तीस पर्यंत जाईल हे कोणीही सांगितलेलं नव्हतं. मला तो आत्मविश्वास वाटत होता, म्हणून मी काल रात्री झोपण्यापूर्वी मेसेज माझ्या मित्रांना केले होते की दोनशे एकशे नव्वद पेक्षा जास्त उमेदवार निवडून येतील. आणि हा जो अनपेक्षित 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 जे चाललेलं आहे ना, याचं कारण असं आहे की कांदे पोह्याला फोडणी ज्यावेळेस दिली जाते त्यावेळेस कन्फर्म होतं की हे कांदे पोहेच याच्यातून निर्माण होत आहेत. घरामध्ये किचनमध्ये ही तयारी कांदे पोह्याचीच चालू आहे. हे कांदे पोहे होण्याच्या अगोदर एक्झिट पोल गरम तेलाकडे बघून किंवा नुसते पोहे खरेदी केलेले बघून केलेले होते. त्याच्यामुळे एक्झॅक्टली फोडणी पडल्यानंतर जो खमंग जो वास दरवळतो तो कुठल्याही त्या ज्या एजन्सीज आहेत त्यांनी घेतला नाही. त्यामुळे सगळ्यांची गल्लत झाली आणि एक्झिट पोल पूर्ण फसले. तर ही आहे कांदे पोह्यांची गोष्ट. या ठिकाणी थांबतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.